हॅलो, नमस्कार. मी मनीषा, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा आहे की तुम्ही सगळे छान, मस्त आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी असाल. आज आहे navratriचा नववा दिवस आणि आजचा कलर आहे गुलाबी. तर माझ्याकडे गुलाबी कलरचा हा असा साधासा कुर्ता होता, तर तो मी घातला आणि रात्री गरबा खेळायला गेलो होतो. आणि इतक्या दिवसांनी मी पहिल्यांदा रात्री गरबा खेळायला गेले आणि खूप कंटाळा आला होता, त्यामुळे रात्री झोपायलासुद्धा वेळ झाला आणि सकाळी मग उठायला वेळ झाला. आणि तरीसुद्धा मी लवकर पटपट आवरले, कारण आम्हाला यायचं होतं mahalaxmiला. आणि mahalaxmiला मागच्या वेळी आम्ही गेलो होतो, दुसऱ्या दिवशी गेलो होतो navratriच्या, तर त्यावेळेला रात्रीचं गेलो होतो 10 वाजता, त्यामुळे व्यवस्थित दर्शनसुद्धा मिळालं नव्हतं आणि मुखदर्शनसुद्धा मिळालं नव्हतं. तर आमच्या बाजूच्या ताई आहे शेजारच्या, तर त्यांची फॅमिली, मुलं आणि त्या ताई आणि मी आणि माझी मुलं, म्हणजे प्रेम तर आलं नव्हतं, फक्त श्री आणि मी, आम्ही दोघंच आलो होतो त्यांच्यासोबत. तर असं सगळे मिळून आम्ही mahalaxmiला आलो आहोत. भवानी मंडपाच्या बाहेर छोटे छोटे स्टॉल लावले आहेत, देवाचे दिव्यांचे वगैरे असे विकायला बसतात, तर त्यांचे स्टॉल लावले आहेत. आणि आतमध्ये इतकं छान आहे, दगडी बांधकाम आहे, तर खूप मस्त आहे. असं एखाद्या वाड्यासारखं वाटतं आतमध्ये आल्यानंतर, खूप सुंदर आहे.
व्हिडिओ करत आहे आम्ही म्हणतो.
कडा लागले की ते इथे कार्यक्रम आहे का? डान्सचा कार्यक्रम आहे का?
मी म्हणणार.
काय? तर मला माहीत नव्हतं की दर्शन घेताना फोटो वगैरे काढणं अलाउड नाही आहे, तर त्यामुळे मग लगेच कॅमेरा फोन बंद केला मी आणि बाहेर आल्यावर मग तेल वगैरे घातलं. तिथे जवळ एक असं पाण्याचं असं काहीतरी कुंड वगैरे, म्हणजे कुंडासारखं काहीतरी आहे, म्हणजे याला नेमकं मला काय म्हणते ते माहीत नाही. तर त्यामध्ये असे मस्त असे कासवं आहेत, खूप भरपूर कासवं आहेत, छोटे मोठे कासवं आहेत. तर ते श्रीला बघायला खूप आवडतं. चला.
mahalaxmi मंदिराच्या जवळ आलो आणि तिथे आम्ही आमची चप्पल ठेवत असताना तिथे आम्हाला सांगितलं की तुमच्या चप्पल इथे ठेवू नका, कारण अजिबात राहत नाहीत, पोथ्यामध्ये भरून ते घेऊन जातात. तर मग इथे बाहेर जवळच चप्पलचं स्टँड म्हणून आहे, तर तिथं विनामूल्य आपण आपल्या चप्पला ठेवू शकतो. तिथे आम्ही चप्पला सगळ्यांच्या ठेवल्या.
तरी मेहरबानी काय पैसे काय माहीत नसते.
मुखदर्शनच्या रांगेमध्ये आम्ही उभे राहिलो, कारण मुखदर्शनची रांग ही थोडीशी म्हणजे कमी होती आणि पटपट लोकांना सोडत होते आतमध्ये.
छान लागले मला. का ग?
महालक्ष्मीचं छान असं मुखदर्शन घेतलं आणि तिथून आम्ही महाद्वार रोडला आलो. तिथे एका ठिकाणी एक शिवलिंग आहे, पण त्याच्या प्रतिमा भरपूर दिसतात. त्या उत्सुकतेने ते बघायला गेलो तर तिथे एक शिवलिंग आहे आणि तिथे आरसे लावल्यामुळे त्याच्या प्रतिमा भरपूर दिसतात आणि त्यांनी छान माहितीसुद्धा सांगितली त्याची.
आत्म्यांचा पिता आहे. कोण आहे? जो निराकार परमपिता परमात्मा म्हटलं तो मनुष्य आत्म्यांचा पिता आहे. म्हणून आपण.
त्यानंतर आम्ही पुन्हा महालक्ष्मी मंदिरामध्ये आलो. तिथे छान असा गाण्याचा कार्यक्रम ठेवला होता. तिथे छान असं 5-10 मिनटं आम्ही निवांत बसलो आणि छान वाटत होतं. छान असा गाण्याचा कार्यक्रम होता, मस्त वाटत होतं आणि छान छान फोटो काढले. त्यानंतर आम्ही घरी निघालो. चला तर मग vlog आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.